वारीमधल्या जेवणाचं नियोजन हे खूप अफाट असतं. ते सगळं नियोजन, हे मॅनेजमेंट कसं होतं आपण याच माऊलींना विचारूया. काय हे कसं नियोजन लागतं सगळं स्वयंपाकाचं? दिवसाला 3 पंक्ती असतात.
हो.
सकाळी नाश्त्याची असते, लगेचच दुपारच्या जेवणाची वेळ होते. दुपारचं जेवण झालं नाही की लगेचच संध्याकाळच्या जेवणाची तयारी करावी लागते. काही ना काही लोक कंटिन्यू कामातच असतील स्वयंपाकाच्या.
स्वयंपाकाच्या कामात 10 ते 15 लोक का 10-12 लोक कामातच असतात.
हां
सकाळी पोहे असतात, पोहे, शिरा, उपमा, जसं प्रत्येक रोज बदलून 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 वेगळं जेवण नाश्ता असतो.
हां. हम्म हम्म हम्म
दुपारच्या जेवणात वरण भात भाजी पोळी दुपारचे जेवण, त्याच्यानंतर संध्याकाळी जेवण आहे.
हम्म हम्म.
कधी वेगवेगळं बदलून असतं, कधी गुलाबजामुन, कधी असे वेगळे
म्हणजे गोडधोड पण केलं जातं.
स्वीट आयटम आहे, एक स्वीट आयटम असतो
वेगवेगळे पदार्थ स्वीट आयटममध्ये केले जातात.
स्वीट आयटम असतात दररोज.
प्रत्येक दररोज एक स्वीट आयटम, दुपारी दररोज एक स्वीट आयटम पंक्तीवाले.
अच्छा. हां
सकाळच्या नाश्त्यामध्ये पोहे असतात, कधी कधी आपली मटकीची उसळी असती, खिचडी, कधी हरभऱ्याचं चण्याचं तयार केलेलं असतं, हां, कधी उपमा तयार केलेला असतं सकाळी, कधी पोहे, कधी आपली खिचडी असते तयार केलेली आपली याची तांदळाची.
हां हां हां. अरे वा. हां. हम्म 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 हम्म. असे सगळे नाश्त्याचे प्रकार असतात. हां.
हां, नाश्त्याचे प्रकार, पोळी भाजी वरण भात सर्व असतात त्याच्यामध्ये.
आणि जेवणाचं देखील पोळी, भाजी, वरण भात सगळं. हां हां हां.
भाजी असते कधी
एका दिवसाला एका पंक्तीमध्ये किती लोक जेवतात?
800 ते 900 लोक असतात एका पंक्तीला, दुपारी संध्याकाळी 1000.
1000 जास्त जातात, 1000 ते 1500 लोकांपर्यंत जातात.
जवळपास 1000-1500 लोकांचं जेवण बनवावं लागतं.
बनावं लागतं असतं
आणि
आणि असं कधी होतं कमी पडतं किंवा काही अन्न?
नाही नाही कमी पडतो दररोज कमीत कमी 100 माणसाचं 50 माणसाचं अन्न शिल्लक असतं, शिजवलेलं तयार असतं अन्न.
हां हां.
ते नंतर शेवटी हे करावं लागतं, बाजूला विल्हेवाट लावावं लागते त्याची, असं आहे.
अच्छा. आता दिवसाला 1000-1500 लोक जेवतात 3 वेळेला, म्हणजे 2 वेळेला जेवता, एकदा नाश्ता असतो.
हां हो,
एका पंक्तीचा किती खर्च येत असेल? म्हणजे लग्ना एवढा आहे सगळा
लग्न एवढा खर्च येतो ना, तुम्ही अंदाजे सरासरी 100 ते 125 रुपये खर्च लावा ना एका माणसाला तयार होण्यासाठी दिवसाचे एका जेवणाचे
दिवसाच्या जेवणाचा.
पर पात्र.
हां, बरं.
पर पात्र, तर 2 पात्र 100 आणि नाश्त्याचे 50-25 रुपये, असा एक खर्च एक अंदाज.
हां,
एका पंक्तीला 40,000 50,000 30,000 जसे केलं तर.
बरोबर. हम्म. अशा दिवसाला 2 पंक्ती जेवणाच्या.
हां, दिवसाला 2 पंक्ती जेवणाचा, सकाळचा एक नाश्ता तयार असतो. 8:30 वाजता माऊली जिथं थांबेल तिथं तो नाश्ता, दुपारी माऊली जिथं थांबेल तिथं दुपारचं जेवण, माऊलीने जिथं विश्रांती संध्याकाळचा मुक्काम असेल तिथं मुक्कामचं संध्याकाळचं जेवण, आणि जवळ 35-40 रावटी त्या माणसाला विश्रांतीला आराम करण्यासाठी.
हम्म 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 हां. हम्म. अच्छा, हे रावटी वगैरे जे सगळं आहे नियोजन ते कोण लावतं मग?
कोण राहते वेगवेगळी टीम.
नाही, ते वेगळी वेगळी टीम लावलेली, वेगळी वेगळी.
वेगवेगळी टीम, सगळ्यांचे डिपार्टमेंट वेगळे.
हां हां हां
वेगळी, दुपारचं जेवण वेगळं, संध्याकाळचं ते आधी तयार असतंय पुढं.
हां
हां, कामं वाटून घेतलेली आहेत.
आता हे सकाळ वाटून घेतलेलं आहे.
काम वाटून गेले.
दुपारचं वेगळं जेवण करायला लगेच तयार होतं, म्हणजे सकाळचा नाश्ता करायला आधी माणसं तयार जातात पुढं.
अच्छा,
हा,
प्रत्येक सेक्शन वेगळं वेगळं दिलेलं आहे. रावट्याचं नियोजन करणारे लोक वेगळे,
जिथं ठिकाण आहे तिथं ते तयार.
त्याचं प्रशिक्षण पण दिलेलं आहे.
ते प्रशिक्षण पण झालेलं असतं ते.
हा, नाश्त्याला लावणार.
अच्छा, हे रावटी, एवढ्या रावटी आहेत, 20-25 तरी असतील या मैदानात.
हा, जास्त
नाही जास्त 30 रावटी,
32
30
30 ते 35 रावटी.
रावटी, 32 32 35 रावटे
30 ते
हां,
हा,
बरं, 32 ते 35.
हे राऊट
हां, 7-8 लोक.
7-8 लोक लावते त्याला. हो, आता हे रात्री 12लाच निघून जाते तिथून.
अच्छा, म्हणजे सगळे वारकरी इथं पोहोचण्याच्या आधीच ती टीम पोहोचते
हा, यायच्या आधीच असत.
हा.
आणि ते रावटी तयार करतात.
हे माऊली उठायच्या आधी ती जातात निघून. माऊली उठायच्या आधी यायला 12लाच निघावं लागतंय पुढच्या ठिकाणाला.
हा हा
नाही, रात्री हे टीमवाले कमीत कमी रात्री 2ला यांची ते काढून रावट्या काढून घेतात.
रात्री 2:30, 3, 4च्या
हा
यांचा परत दुसऱ्या दिवसाचा प्रवास चालू होतो.
हा
रावट्या 2ला उचलणार, ते पुढे जाणार. माऊली रोडवर आल्यामुळे यांना चालायला, यांच्या वाहनाला चालायला त्रास होत नाही. यांना पुढच्या मकाची सोय, मुक्कामी सोय आधीच जाऊन तयार करावं लागते.
हा
हे दुसऱ्या दिवशी मागचे वारकरी तिथं येण्यापेक्षा यांची रावटी अगोदर तयारच ठेवावं लागतात यांना.
हा हा येतात येतात मला पोळ्या बनवता,
काय असं याचं नियोजन असतं रावटी.
हा हा.
बनवून दाखवते. चला आता मी पोळी बनवणार आहे.
नाही नाही,
नाही नाही, काय नाही, काय नाही.
पहिल्यांदा मी आयुष्यात ही चपाती एवढी मोठी बनवतीये.
आयुष्यात काही स्वयंपाकच करा तुम्ही, बायाचं काम बायालाच करावं लागेल ना, गडी थोडं करते.
असं काही नाहीये, बायांचं काम पुरुषांनाही करावं लागतं.
हे बापू,
पुरुषांचं काम बायका करतायत ना आजच्या काळात.
बरोबर बरोबर.
हा
लेकर कसं सांगते तर.
पोळीच्या खाली टाका भरपूर. हा, सरक असं अंगात तसं.
हा
हा आला.
ताई, ताई, बस झालं, राहू दे.
बस झालं ताई, चला माऊली.
हा जमलेली आहे. हा, उशीर व्हायला म्हणून आता उठवतात. किती चपात्या लागत असतील टोटल? किती चपात्या लागत असतील दिवसभरात?
स्वयंपाकाला उशीर व्हायला ना.
चला चला.